नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला 100 दिवस 100 औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस 91वा. तर आज आपण शेतकऱ्याच्या पसंतीचं जगप्रसिद्ध असं तणनाशक म्हणजे राऊंडअप ह्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर राऊंडअप हे एक बिननिवडक वर्गातील तणनाशक आहे. ह्यामध्ये आपल्याला ग्लायफोसेट 41% हा घटक पाहण्यास मिळतो. तर हे तणनाशक ब्रँड स्पेक्ट्रम तणनाशक आहे, जे की विविध प्रकारच्या पिकामध्ये जसे की वार्षिक तण असेल, बहुवार्षिक तण असेल किंवा गवतवर्गीय तण असेल किंवा गोल पानाचे तण असेल इत्यादी तणांना समूळ नष्ट करण्यामध्ये राऊंडअपचा फार मोठा वाटा आहे. तसेच राऊंडअप हे तणावर कशा प्रकारे क्रिया करते ह्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. राऊंडअप हे तणाच्या पानाद्वारे शोषले जाते व नंतर संपूर्ण वनस्पतीमध्ये स्थलांतरित होते, क्लोरोप्लास्टमध्ये जमा होते आणि एकदा की ते क्लोरोप्लास्टमध्ये पोहोचल्यानंतर ग्लायफोसेट एन्झाईम हे EPSPSला प्रतिबंध करते. त्यामुळे तणांना जे आवश्यक ॲमिनो ॲसिड असते ते ॲमिनो ॲसिड बनणे पूर्णपणे बंद होते, त्याच्यामुळे तण हे जळून जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राऊंडअपचा वापर हा उभ्या पिकामध्ये कधीही करू नये, कारण आपल्या पिकांना त्याच्यापासून धोका असतो. आणि प्रमाणाचा विचार करता प्रति 1 लिटर पाण्यासाठी 10 मिली एवढे तुम्ही राऊंडअप वापरू शकता. आणि मार्केटमध्ये आपल्याला 1 लिटर, 5 लिटर आणि 20 लिटर एवढ्या साईजमध्ये आपल्याला राऊंडअप हे उपलब्ध आहे. आणि किमतीचा विचार करता 1 लिटर राऊंडअप हे 400 ते 450 रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.